खरं शिंदे गटाचं राजकारण, शिंदे गटाचं अस्तित्व हे ऑगस्ट महिन्यामध्ये संपणार आहे आणि वाचवा म्हणून देव पाण्यात सोडून शिंदे गट का बसलाय? तुम्हालाही माहिती आहे की काल सुप्रीम कोर्टामध्ये शिवसेनेच्या धनुष्यबाणाची सुनावणी झाली. म्हणजे काय, धनुष्यबाण कोणाला द्यायचं? आता गेले दोन तीन वर्ष झालं ही सुनावणी सुरू आहे, मात्र मागच्या दीड वर्षापासून ही सुनावणी जवळपास ठप्प झाली होती, बंद पडली होती. मात्र कालच्या सुनावणीमध्ये अशी काय एक धक्कादायक माहिती समोर आली की जी ऐकून इथून पुढं ऑगस्ट महिन्यामध्ये जी सुनावणी होणार आहे तोपर्यंत शिंदे गटाला व्यवस्थित झोप सुद्धा येणार नाही. होय, काल दिवसभर तुम्ही एक बातमी ऐकली असेल की ठाकरे गटाला दिलासा, सुप्रीम कोर्टामध्ये जी सुनावणी झाली त्यामध्ये ठाकरे गटाला दिलासा. आता ठाकरे गटाला दिलासा म्हणजे त्यांच्या विरोधात शिंदे गटाला दणका हे तर ठरलेलंच आहे. तर झालंय काय की गेले दोन तीन वर्ष झालं हा वाद सुरू आहे, म्हणजे शिंदे गटानं बंड केल्यापासून ते आजपर्यंत निवडणूक आयोगानं म्हणजे केंद्रातली सत्ता आणि निवडणूक आयोग या दोघांनी काय केलं, हात मिळवणी करून पूर्णपणे एका बाजूने एकनाथ शिंदे यांच्या बाजूने निर्णय देऊन टाकला. इतिहास असा सांगतो की ज्या वेळेस एकाच चिन्हावर, बघा एकाच चिन्हावर दोन गट दावा ठोकतात त्या त्या वेळेस निवडणूक आयोगाने ते चिन्ह गोठवूनच टाकलेलं आहे. म्हणजे काय, तुलाही नग आणि तुलाही नग, दोघेही वेगवेगळे चिन्ह घ्या आणि पुढे राजकारण करा. मात्र इथे तसं झालं का? झालं नाही. याचं कारण ते बंड सरकार पुरस्कृत म्हणजे एकूणच राजकीय हस्तक्षेपानं ते झालं होतं आणि ते घडवून आणलं होतं आणि त्यामुळे केंद्रातल्या सत्तेनं त्यामध्ये हस्तक्षेप केला आणि त्यांना जसं पाहिजे तसे निर्णय निवडणूक आयोगाला त्यांनी घ्यायला भाग पाडले. तसं जर झालं नसतं तर धनुष्यबाण हे शिंदे आणि ठाकरे या दोघांनाही भेटलंच नसतं. आणि म्हणून मग ठाकरे यांनी सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली आणि त्यांनी सांगितलं आम्हाला धनुष्यबाण, खरं तर धनुष्यबाणावर आमचा अधिकार आहे, मात्र निवडणूक आयोग आम्हाला जर ते चिन्ह देणार नसेल तर ते चिन्ह गोठवलं का जात नाहीये, आम्हाला नवीन चिन्ह दिलं जातं आणि शिंदेना मात्र धनुष्यबाण कसं काय दिलं जातं, अशा प्रकारचा दावा त्या ठिकाणी दाखल केला होता. आता मग काल काय घडलं नेमकं की दोन अडीच वर्षामध्ये उद्या बघू, पुढची तारीख, ही तारीख, ती तारीख असं एकदम सुरू होतं. मात्र काल सुप्रीम कोर्टाचे जे न्यायाधीश होते, न्यायाधीश सूर्यकांत आणि अजून एक सदस्य आहे, त्यांच्या खंडपीठापुढे ही सुनावणी सुरू आहे. ते असं म्हणाले की मागच्या दोन अडीच वर्षामध्ये तुम्ही अनेक अर्ज असे दाखल केलेले आहेत, म्हणजे एकदा अपील केली की वेगवेगळ्या मागणीचे अर्ज तुम्ही दाखल केले आहेत. मात्र जज यांनी एक स्टेटमेंट केलं ते अतिशय महत्त्वाचं आणि या स्टेटमेंटमुळंच एकनाथ शिंदेंची झोप उडालेली आहे. त्या ठिकाणी न्यायाधीशांनी असे सांगितलं की तुम्ही आता अर्ज देणं बंद करा. कुणाला म्हणतायत? ठाकरे गटाला. तुम्ही आता अर्ज देणं बंद करा, आपण या केसचा कायमचा निकालच ऑगस्ट महिन्यामध्ये लावू.
आणि मग ठाकरेंच्या वकिलांनी त्यांना असं सांगितलं की मग आम्हाला तारीख द्या ऑगस्ट महिन्याची. त्यावेळेस न्यायाधीशांना असं सांगितलं की दोन दिवसामध्ये तुम्हाला ऑगस्ट महिन्यामध्ये कुठल्या तारखेला ही सुनावणी ठेवायची ही तारीख आम्ही तुम्हाला कळवतो. आता तुम्ही म्हणाल याच्यामध्ये काय, आता अजून पुढचीच तारीख दिली ना. हो, मात्र एक जे स्टेटमेंट त्यांनी केलंय, कारण आता त्यांच्या पण लक्षात आलेलं आहे की आता हा विषय फार दिवस झालाय, घासाघाशी सुरू आहे आणि कुठेतरी याचा सोक्षमोक्ष लागला पाहिजे. आणि त्यामुळेच न्यायाधीशांनी जे सांगितलं की या ही जी केस आहे त्या केसचा पूर्णपणे निकाल आपण लावू आणि जी मुख्य याचिका आहे तुमची त्या मुख्य याचिकेवरच आपण सुनावणी त्या ठिकाणी घेऊ. अर्थात सुनावणी झाली तर निर्णय येईल, मात्र सुनावणी जर का झाली नाही आणि मग कुठले तरी अर्ज येतात आणि मग त्याच्यावरच पुन्हा पुढची तारीख, अशा प्रकारचा जो काय सिलसिला सुरू आहे तो आता चालू राहणार नाही. आणि मग शिंदेंनी काय केलं बघा, दावा दाखल केल्यापासून ते आजपर्यंत त्यांनी फक्त तारीखवर तारीख तारीखवर तारीख कशी वाढवून मिळेल याचा त्यांनी प्रयत्न केला. त्याच्यातून त्यांचा फायदा काय झाला की लोकसभेची निवडणूक धनुष्यबाणावर लढले, विधानसभेची निवडणूक हे त्यांना लढायला त्या ठिकाणी मोका भेटला. आणि त्यामुळं आता वेळ गेली, ठाकरे गट काय आता आपल्याला आडवा येणार नाही अशी त्यांची धारणा होती. मात्र ठाकरेंनीही त्या ठिकाणी एक बाजू सक्षमपणे लावून धरली आणि त्यामुळं काल जी सुनावणी झाली त्या सुनावणीचा अर्थ असा आपण नक्कीच घेऊ शकतो की न्याय जर झाला न्याय जर झाला तर ऑगस्ट महिन्यापर्यंतच धनुष्यबाण हे एकनाथ शिंदे यांच्याजवळ राहू शकतं. दुसरीकडे आता भारतीय जनता पक्षाचे दिल्लीतील नेत्याने हे अंग काढून घेण्याची तयारी केलेली आहे, कारण त्यांना माहिती आता एकनाथ शिंदेचं जे काय महत्व होतं, जे काय त्यांचं काम होतं ते संपुष्टात आलंय आणि वापरा आणि फेकून द्या या नीतीचा भाजप वापर करत आहे. आणि तसंही शिंदेने विधानसभेचा निकाल लागल्यानंतर मुख्यमंत्रीपदासाठी बरेच कांड केलेत, त्यांचं रुसणं, त्यांचं फुगणं, त्यांचं शेतात जाऊन बसणं आणि शेवटच्या क्षणापर्यंत त्यांचं शपथविधीला होकार न देणं यामुळं दिल्लीतील भाजप नेते सुद्धा एकनाथ शिंदे यांना वैतागलेत. त्यामुळं तुमचं तुम्ही बघा अशा प्रकारची भूमिका आता भाजपच्या दिल्लीच्या नेत्यांनी घेतलेली आहे. त्यामुळे ते अशी परिस्थिती आता निर्माण करतील ना की शिंदेना भाजपमध्ये सामील, कारण अमित शहांना तर एक सवय आहे, इकडचे आमदार उचल, तिकडचे आमदार उचल, या पक्षाचे आमदार फोड, त्या पक्षाचे आमदार फोड आणि त्यांना भाजपमध्ये आण. त्यामुळे आता आमदार फोडायची काय गरज आहे, परिस्थितीच अशी निर्माण करायची की अख्खा एकनाथ शिंदेचा गटच भाजपमध्ये समावेश करून घ्यायचा, अशा प्रकारची थिअरी त्या ठिकाणी अमित शहा यांची सुद्धा आहे. आणि त्यामुळं ही सगळी घटना जे घडतायत ते जर बघितले तर एकनाथ शिंदे गटाचे धाबे दणाणलेत आणि ऑगस्ट महिन्यामध्ये सुनावणी झाली आणि न्याय जर झाला तर एकनाथ शिंदे यांचा गट, त्यांचं अस्तित्व संपुष्टात येऊ शकतं आणि मग भाजपमध्ये जाण्यापासून त्यांना कुठलाही पर्याय राहणार नाही.
बाकी तुमचा न्यायालयावर विश्वास आहे का? खरंच ऑगस्ट महिन्यामध्ये सुप्रीम कोर्ट अंतिम न्याय देईल का आणि तो कोणाच्या बाजूने असेल? कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. धन्यवाद.